या ठिकाणी माता भगिनी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात. आपल्याला माहीत आहे की शहर उत्तर विधानसभामध्ये आज आपल्या सर्वांचे लाडके आमदार विजय देशमुख मालक त्यांचा पाचवा टर्म हा निवडणुकीचा आहे आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने त्यांना आशीर्वाद देण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आमचे माईमाऊली उपस्थित आहेत, त्यांची बहीण या ठिकाणी पाठिंबा दर्शवण्यासाठी उपस्थित आहे. आज एक मनाला आनंद वाटतंय आणि समाधान वाटतंय की मागच्या 20 वर्षापासून मालकांचं जे काम आहे आपल्या माता भगिनींना सशक्तीकरण करण्यासाठी, या भागाचा विकास करण्यासाठी, या ठिकाणी विविध योजना आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या अतिशय चांगल्या हातातनं भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, अमर पुदाले काका असतील, त्यांचं संपूर्ण टीम चांगल्या पद्धतीने आज आपल्यापर्यंत काम पोहोचवतात. त्यामुळं आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात आशीर्वाद देण्यासाठी आलेला आहात. मला आपल्याला एकच सांगायचं आहे, आज आपण पाहतो की विरोधक अनेक प्रकारची टीका करतात, पण मालकांच्या तोंडातून एक सुद्धा शब्द त्यांच्या विरोधात जात नाही. हे ते एकमेकांचं, ते ज्यांचा त्यांचा संस्काराचा विषय असतंय. कोणी पातळी सोडून बोलतंय तरी मालक त्यांना टीका देत नाही, कारण आपल्याला मालकांचा एक स्वभाव आहे की काम करून दाखवायचं आणि कामातनं लोकांना, जनतेतनं आज समर्थन भेटून विरोधकांना उत्तर द्यायचा त्यांचा एक विशेष ओळख आहे. आणि प्रत्येक वेळेस त्यांचं वाढता मताधिक्य हे आपल्या सर्वांचं जे दिलेलं पाठबळ आहे त्यांच्यामुळं आणि त्यांची कामाची पोचपावती हे तुम्ही सर्व माता भगिनींनी त्यांना दिलेलं आहे. आज आपल्या सरकारच्या माध्यमातून आत्ताच काकूंनी सांगितलं की लाडकी बहीण योजना हे अतिशय महत्वाकांक्षी योजना आहे. एक चांगलं योजना सरकारने आणलं, पण हे योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम कोण केलं? हे पूर्ण भारतीय जनता पार्टीचं टीम मालकांच्या नेतृत्वाखाली आपल्याकडे केलं. सरकारचा स्वनिधीसारखं योजना या प्रभागातनं अमर पुदाले काका त्यांनी या ठिकाणी शिबिर घेतलं होतं. मला वाटतं की या ठिकाणी 600 लाभार्थी त्यांच्याकडं मंजूर झाले आणि जवळपास 600 माता भगिनींना छोटे उद्योग करण्यासाठी कर्ज मिळवून देण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने केलं.